सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटते की सारंग त्याच्या आईला बोलत असतो की जगन्नाथला सोडवायला जायला हवं. त्यावेळेस ती म्हणते की सारंग, मी तुला बजावून सांगते की तू जगन्नाथला सोडवण्यासाठी जाणार नाही आहेस. त्यावेळेस सारंग म्हणतो की आई, आपण जर खोट्याचं खरं, खऱ्याचं खोटं करून त्याला अडकवलं असेल तर आपल्याला त्यांना सोडवायला गेलंच पाहिजे. त्यानंतर ती म्हणते की ते काहीही असो, पण तू त्यांना सोडवायला जाणार नाही आहेस. त्यावेळेस सारंग म्हणतो की आई, तुला पटो या न पटो, मी जगन्नाथला सोडवायला जातोय. त्यावेळेस ती खूपच रागाला गेलेली असते आणि तो म्हणत असतो की मी निघतो म्हणून तो तिथून जातो. त्यावेळेस ती त्याच्या पाठीमागे सारंग सारंग माझं ऐक म्हणून ओरडत असते. त्या त्यावेळेस तिच्यासोबत ऐश्वर्याही असते आणि त्या दोघीही खूपच रागाला गेलेल्या असतात असं आपल्याला पाहायला भेटते. तर इकडे सावली विठ्ठलासमोर हात जोडून बोलत असते की विठ्ठला, आता सगळं काही सगळं नीट होऊ देत, सगळं सुरळीत होऊ देत असं आपल्याला पाहायला भेटते.